सांगली लोकसभा मतदारसंघातील सध्याचे घाणेरडे राजकारण चालू आहे ते सर्वसामान्य लोकांना सर्व माहीत आहे. महाभारतातील चक्रव्यूह यामध्ये अडकल्याप्रमाणे सांगलीमध्ये विशालदादा पाटील यांना सांगली जिल्ह्यातील काही राजकारण्यांनी अडकवण्याचं काम केलं. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे असं म्हणणारे एकदमच अदृश्य कुठे झाले? सांगली जिल्ह्यामध्ये डॉक्टर वसंतदादा पाटील यांची ताकद फार मोठी आहे, पण दादा घराण्याचा करेक्ट कार्यक्रम कोण करताय हे आता कळायला मार्ग, पण विशालदादा पाटलांचे करेक्ट कार्यक्रम करणाऱ्यांनी हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. दोन हजार एकोणीसमध्ये ते शेतकरी स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवली होती. नवीन चिन्ह तरीसुद्धा साडेतीन लाख मतं त्यांनी घेतली होती. जर का वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये नसला तर विशालदादा पाटील हे कदाचित दोन हजार एकोणीसलाच खासदार झाले असते. पण जे शुक्राचार्य आहेत ते तसे होऊ दिले नाहीत, कारण विशालदादा पाटील हे जर का एखादा खासदार झाले तर त्यांच्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व येईल अशी भीती वाटत असेल का? मग त्या शुक्राचार्यांचं सुरू झालं राजकारणात टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करण्याचं मसुदे, आणि तसे झाले सुद्धा. तिकीट गोठवण्याचं काम या जिल्ह्यातील काही नेते मंडळींनी केलं सुद्धा, पण विशालदादा पाटील हे सुद्धा वसंतदादा पाटलांचे नातू आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही. ते टप्प्यात कार्यक्रम करत नाहीत, तर टप्प्यात आणून कार्यक्रम करणारे एक युवा नेतृत्व आज त्यांच्या मागे सांगली लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण जनता उभी आहे. त्याच जनतेच्या विश्वासाला पात्र ठरवून विशालदादा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. सांगली लोकसभा मतदारसंघातील जनतेची साथ आणि विशालदादा पाटील पूर्ण खासदार होतील का याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.